केंद्रीय कृषी मंत्र्यांना काळे झेंडे, ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना अटक. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून त्यांना काळे झेंडे दाखवण्यात येणार होते, परंतु पोलीस प्रशासनाला याची माहिती मिळाल्याने कृषीमंत्री येण्याअगोदरच शिवसैनिकांना अटक करण्यात आली. शिवसेना ठाकरे गटाचे पंडित माळी, जिल्हा महानगर प्रमुख अर्जुन मराठे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेश पाटील, तालुका प्रमुख सुनील सोनार, जिल्हा संघटक सुनील पवार, निंबा पाटील, आकाश वळवी, इम्तियाज कुरेशी, भक्तवत्सल सोनार, सोनल चव्हाण, सागर पाटील, दिनेश भोपे, राज पाटील, आनंद पाटील, पारू कोळी, छोटू चौधरी यांच्यासह शिवसैनिकांना अटक करण्यात आली. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.